लग्न मंडपात भव्य आतिषबाजी, विविध नवीन उपकरणे वापरून आनंद साजरा केला जातो. त्याचे व्हिडिओ सोशल मीडियावर टाकले जातात आणि त्याचेच अनुकरण इतर भागातही केले जाते. त्याचे काही दुष्परिणाम आपण बघू शकता. तालुका मुखेड, जिल्हा नांदेड येथील सावरगाव येथे काल एका लग्नात फटाके फोडताना मंडपाला लागली भीषण आग आणि लग्नाच्या आनंदावर पडले विरजण. सगळे गावकरी, वराती, पाहुणे आग विझवण्यात मग्न. याकरिता इतरांचे अनुकरण करण्यापेक्षा आपण आपल्या संस्कृतीची जपणूक केली पाहिजे. सुदैवाने कोणतीही जीवितहानी झाली नसल्याचे सूत्रांकडून कळाले, परंतु अशा प्रकारचा आतिषबाजीचा मोह युवा पिढीने टाळावा असे गावकऱ्यांकडून बोलले जात आहे. पहा H R D news channel, like करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
काय झालं हे?
अवघड झालं.
वारा आहे बाबा, वारा आहे, वारा.
तू व्हिडिओ कर, दुसरं काय काम नाही तुला.